नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक Ravindra Sarkar, छत्रपती संभाजीनगर. पण आज आपण आलेलो आहोत ॲपटेक एज्युटेक स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन प्रबोधनी अमरावती येथे. आणि इथे येण्याचं प्रयोजन असं की आपण इथे स्पर्धा परीक्षा हे क्लासेस सुरू केलेले आहेत. आणि आज एक महत्त्वाची माहिती सांगायची असे की भारतीय विचारवंत व महाराष्ट्रातील समाज सुधारक हे आपलं एक पुस्तक आहे. या पुस्तकावर यू पी एस सीपासनं एम पी एस सीपासून सरळ सेवा, पोलीस भरती ह्या अनेक स्पर्धा परीक्षांकरता खूप प्रश्न येतात. हे विशेषतः कलर बुक्स आहे, कलर पुस्तक आहे हे. याच्यामध्ये काही वैशिष्ट्य मी एक दोन मिनिटात मला सांगावीशी वाटतात की जसं याच्यामध्ये पान नंबर एक्कावन्न आणि बावन्न असं एक पेज आहे. या पेजमध्ये तुम्हाला असं असं लक्षात येईल की आलेला प्रश्न असा आहे की सर्वात जास्त सर्वात जास्त जगलेले समाजसुधारक कोण, तर धोंडो केशव कर्वे यांचं नाव आपल्याला आठवतं की एकशे पाचव्या वर्षी त्यांचं महापरिनिर्वाण निधन झालं आहे. एकशे चार वर्ष ते जगले आणि ते अठराशे अठ्ठावन्नचा त्यांचा जन्म आहे आणि एकोणीसशे अठ्ठावन्नला ते भारतरत्न पुरस्कार घेण्याकरिता राजेंद्र प्रसाद ज्या वेळेला आपल्या भारताचे राष्ट्रपती होते, म्हणजे शंभर वर्षानंतर, म्हणजे अठराशे अठ्ठावन्नला जन्म आणि एकोणीसशे अठ्ठावन्नला ते भारतरत्न घेण्यासाठी स्वतः हजर होते. हे त्यांचं बुक्सचं आपण चित्रपण याच्यामध्ये दिलेलं आहे. हा प्रश्न काय म्हणजे मुलांच्या लक्षात राहील की चित्रमय असल्यामुळे मुलांच्या व्हिज्युअल जास्त लक्षात राहतं आणि त्यामुळे मी हा एक प्रयत्न केलेला आहे की भारतरत्न देताना असाही प्रश्न आला आहे की महाराष्ट्रातील पहिले व्यक्ती की जे भारतरत्न पुरस्कार विजेते आहेत, तर तेही आपल्याला याच्यामधून हा एक दुसरा प्रश्न कव्हर होतो. नेक्स्ट याच्यामध्ये आणखी कसं आहे की आता पेज नंबर फोर्टी फोर आपण काढूया. Page number forty four one forty four आहे, sorry one forty four one forty फोरमध्ये केसरी आणि मराठा हे दोन वृत्तपत्र दिलेले आहेत, केसरी आणि मराठा. आता हे केसरी आणि मराठा यांच्याबद्दल असं विचारण्यात आलं की मराठा कोणत्या भाषेमध्ये होतं आणि केसरी कुठल्या भाषेमध्ये होतं. केसरी मराठीमध्ये होतं आणि मराठा हे इंग्रजीमध्ये होतं. अठराशे एक्क्याऐंशीमधले हे आपण बुक्सची या वृत्तपत्राचे फ्रंट पेजेस याच्यावर दिलेले आहेत की जे मराठीमध्ये होतं आणि एक इंग्रजीमध्ये होतं. सुधारक हे इंग्रजीमध्ये असणारं, म्हणजे हेही विचारलेलं आहे की यांचे संपादक कोण होते, तर मग तेही त्याच्यामध्ये माहिती दिली की केसरीचे संपादक आगरकर होते. बरेचदा आपल्याला टिळक वाटतात आणि मग केसरीचे संपादक नंतरच्या काळात सत्याऐंशीला राजीनामा दिल्याच्या नंतर अठराशे सत्याऐंशीमध्ये हे आ टिळक झाले. मात्र आधी सुरुवातीपासनं हे आगरकर, गोपाळ गणेश आगरकर हे केसरीचे काय होते? संपादक होते आणि मराठाचे संपादक होते मात्र टिळक. आणि नंतरच्या काळात मग तुम्हाला माहिती आहे सर्वांना की नंतर सुधारक नावाचं न्यूजपेपरसुद्धा आगरकरांनी काढलं, त्याचेसुद्धा दोन भाग होते, इंग्रजी आणि मराठी. तर हे असं एक सुंदर पुस्तक आपण मार्केटमध्ये फार पूर्वीच आणलेलं आहे, म्हणजे आता ही याची चौथी आवृत्ती आहे. आता पाचवी आवृत्ती मार्केटमध्ये येत आहे पुढल्या महिन्यात. म्हणून या पुस्तकाचा पोलीस भरती, सरळ सेवा, त्या त्याबरोबरच कंबाईन आणि राज्यसेवा आणि यू पी एस सी यामध्ये येणारे प्रश्न जसेच्या तसे असतात, म्हणून सर्वांनी याचा लाभ घ्यावा एवढंच मला आजच्या दिवशी सांगावंसं वाटते. Thank you very much. नमस्कार.